झालेली होती तलाठी म्हणून. एका इंग्रज अधिकाऱ्याशी त्यांचा खटका उडाला, कारण इंग्रज अधिकारी जे कर वसूल करत होते, एका सामान्य कुटुंबातील एका व्यक्तीचा कर वसूल करत असताना त्याच्याकडे ते देण्यासाठी पैसे नव्हते. त्या गोष्टीवरून, त्या विषयावरून इंग्रज अधिकाऱ्याशी त्यांचा खटका उडाला आणि हे मात्र क्रांतिसिंहांना ते सहन झालं नाही. तासगावच्या कचेरीवरती ज्यावेळेस झेंडा होता इंग्रज सरकारचा, तो त्यांना खाली उतरवायचा होता, त्या ठिकाणी भारताचा झेंडा त्यांना वरती फडकवायचा होता. त्यावेळेला त्यांनी सलग 3 ते 4 दिवस तिथं झाडू मारण्याचं काम त्यांनी केलेलं होतं की कुठला इंग्रज अधिकारी कधी येतो, त्याला पूर्ण नियोजित होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा गनिमी कावा केला तोच अवलंब, तेच विचार घेऊन क्रांतिसिंहांनी सुद्धा गनिमी काव्यानं अगदी कोण किती वाजता येतो, कुठला इंग्रज अधिकारी, किती इंग्रज अधिकारी असतात त्यावेळी, आणि त्यावेळची संधी साधून क्रांतिसिंहांनी तो ब्रिटिश पार्लमेंटचा जो झेंडा होता त्यांचा तो खाली घेतला आणि भारताचा तिरंगा त्या ठिकाणी फडकवला गेला.
मग त्याच्यानंतर त्यांना काय अटक, कारवाई काय झालं की नाही? कारण
त्यांच्यावरती त्यांना अटक झाली, त्यामध्ये त्यांच्या बेड्या होत्या. आज जरी तुम्ही सांगलीवरून पुण्याला जर रेल्वेने गेलात तर कृष्णा नदीवरचा प्रचंड मोठा उंचीचा पूल होता.
हो.
क्रांतिसिंहांनी त्या पुलाची संधी साधून त्या चालत्या रेल्वे गाडीतून हातामध्ये बेड्या असताना तिथून त्यांनी खाली नदीमध्ये उडी मारून ते पोहत बाहेर आलेले होते नदीमध्ये.
ते तिथून सुटका झाली त्यांची, ती
त्यांची तिथून सुटका झाली, ते जेलमधून तिथून फरार झालेले.
पुढे जाऊन ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सक्रिय राजकारणात आले, ते पुढे जाऊन खासदार झाले, बीडमधून ते खासदार झाले माझ्या माहितीनुसार, बरोबर?
अगदी बरोबर.
तर ते जरा एकदा तुम्ही एक्सप्लेन करा.
आणि मग यातल्या एखाद्या फितुऱ्याला जर शासन द्यायचं असेल, नांगरटीच्या रानामध्ये नेऊन त्यांच्या पायावरती काठीनं मारलं जायचं, की ज्या पद्धतीने आज सुद्धा शेतकरी बैलाला आडवं पाडून त्याच्या पायामध्ये पत्र्या मारल्या जातात, त्या पद्धतीचा मार दिला जायचा. ऍक्च्युली त्यावेळेला पत्र्या मारल्या जात नव्हत्या, तर मार दिला जात होता. तिरडी बांधली जाते, त्याच्यावरती ते स्वतः झोपलेले होते आणि आजीचं जे पार्थिव होतं ते शेणीचं जे गाठोड होतं त्याच्यामध्ये ते आजीचं पार्थिव ठेवलेलं होतं. आणि स्मशानात गेल्यानंतर ते खाली उतरले, बंदुकीच्या फेऱ्या झाडल्या आणि इंग्रज सरकारला सांगितलं की मी येऊन पार्थिवाचं दर्शन घेऊन पळून गेलो. इतकं मोठं धाडस क्रांतिसिंहांच्या बाबतीत त्यांनी ते केलेलं होतं.
मित्रो नमस्कार. खानदानी पैलवान जन्माला आल्यानंतर 12व्या दिवशी गळात विठुरायाची माळ घातली, म्हणजेच रामकृष्ण हरी जे सगळं वारकरी संप्रदाय. आणि एक तलाठी, शासनात सामान्यपणे तलाठ्याची नोकरी करणारा युवक ते या इंग्रजांविरुद्ध उठाव करणारा, इंग्रजांविरुद्ध अतिशय प्रभावी पद्धतीने लढणारा, हजारो माणसांना त्यांच्या विरोधात लढण्यासाठी मनोबल देणारा एक असा नेता तयार होतो, नेतृत्व तयार होतं. ते पुढे जाऊन प्रतिसरकार होतं मित्रांनो. इंग्रजांना सळो की पळो करून सोडतं मित्रांनो, म्हणजे अस्वस्थ करायला होतं इंग्रज सरकारला. ते सातारचं प्रतिसरकार. आणि हे प्रतिसरकार जेव्हा आपण शब्द उच्चारतो तेव्हा आदरणीय क्रांतिसिंह नाना पाटील यांचं नाव आपसूक आपल्या जिभेवर येतं मित्रांनो. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी अभ्यास असणारे सर आपल्यासोबत आहेत, त्यांचाही परिचय जाणून घेऊ. पण थोडक्यात महत्त्वपूर्ण क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्याचा मागोवा घेण्याचा छोटासा प्रयत्न मुलाखतीला आपण सुरुवात करतोय. सर नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय द्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवश्री अभिमन्यू लता बबनराव पाटील. मी क्रांतिसिंह नाना पाटलांचा वैचारिक वारसदार म्हणून काम बघतो. क्रांतिसिंहांच्या विषयी आपण जाणून घेण्यात आला आहात इथं, याचा अत्यानंद मला स्वतःला होतोय. कारण क्रांतिसिंह असं महापुरुष होते, व्यक्तिमत्व होतं की ज्यांच्याविषयी मी तुम्हाला किती सांगावं आणि तुम्ही किती मागावं आणि मी किती द्यावं, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. सर, खऱ्या अर्थानं क्रांतिसिंह एक मोठं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं तर 3 ऑगस्ट 1900 रोजी क्रांतिसिंहांचा जन्म हा त्यांच्या आजोळी बहे या गावी झाला. त्यांच्या आजीचं नाव गोजराबाई असं होतं. क्रांतिसिंह लहानपणापासून पैलवानकी त्यांचा बाणा होता. त्यांचं शरीर हे पैलवानकीचं होतं. त्यांच्या घराच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं घर हे मध्यमवर्गीय कुटुंब त्यांचं होतं. घरात दूध दुभतं जास्त होतं, त्यामुळे घरातील सगळे वारकरी होते. त्यांच्या घराला एक वारकरी परंपरा लाभलेली होती आणि म्हणूनच त्या काळी 12व्या दिवशी त्यांच्या गळ्यामध्ये पांडुरंगाच्या विठुरायाची तुळशीची माळ घालण्यात आलेली होती आणि ते व्रत त्यांनी अखंड जन्मभर त्यांनी ते पाळलेलं होतं. ते पूर्णपणे आयुष्यभर शाकाहारी राहिलेले होते.
बरोबर. आता मी तुम्हाला एका मुद्द्याकडे वळवतो. ते तलाठी होते, बरोबर? तलाठी युवक म्हणजे एक रोजीरोटीचा काही प्रॉब्लेम नव्हता, समाधानानं घर जगेल इतकी आर्थिक स्रोत होता. त्यातनं आपण अन्यायाविरुद्ध लढावं ही भावना कशी निर्माण झाली, तो पहिल्यांदा मुद्दा क्लिअर करा.
ना, वाठार या गावी, कराड तालुक्यातील आत्ताचं जे वाठार आहे, तसा पूर्वीचा आत्ताच आमचं जे गाव आहे येडेमच्छिंद्र, ते आत्ता सांगली जिल्ह्यामध्ये येतं, पण हा पूर्वीचा जुना सातारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सातारा जिल्ह्याचा कार्यभाग त्यावेळेला खूप मोठा होता आणि त्यावेळेला वाठार या गावी त्यांची तिथं नियुक्ती झालेली होती तलाठी म्हणून. एका इंग्रज अधिकाऱ्याशी त्यांचा खटका उडाला, कारण इंग्रज अधिकारी जे कर वसूल करत होते, एका सामान्य कुटुंबातील एका व्यक्तीचा कर वसूल करत असताना त्याच्याकडे ते देण्यासाठी पैसे नव्हते. त्या गोष्टीवरून, त्या विषयावरून इंग्रज अधिकाऱ्याशी त्यांचा खटका उडाला आणि हे मात्र क्रांतिसिंहांना ते सहन झालं नाही. त्यांनी तिथूनच महात्मा गांधी असतील, शाहू फुले आंबेडकर असतील यांच्या विचार घेऊन ते तिथून बाहेर पडले आणि त्यांनी त्यावेळी सरकारी नोकरीला लात मारली.
आता हा मुद्दा झाला तलाठी पदाला नाकारण्याचा, बरोबर? पुढं आता कसं असतं, एखादी चळवळ उभी करत असताना लोकसहभाग खूप महत्वाचा असतो. तो सहभाग कसा मिळत गेला त्यांना?
क्रांतिसिंहांनी त्यावेळी आपला भारताचा ध्वज तिरंगा आपल्या खांद्यावरती घेतला आणि त्यावेळी ते महात्मा गांधींच्या सभा जिथं जिथं असतील तिथं तिथं जाऊन, जिथं जिथं सभा होतील तिथं तिथं ते आधी स्वतः जाऊन सगळ्या गावामध्ये फिरून सांगायचे की आज आपल्या चौकामध्ये महात्मा गांधींची सभा होणार आहे आणि तुम्ही सगळे त्या सभेला या. क्रांतिसिंहांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या सभांना स्वतः ज्यावेळेस क्रांतिसिंह सभेला उभ्या राहायचे नंतरच्या काळामध्ये तर त्यांच्या सभेला प्रचंड गर्दी असायची. ते त्यांच्या सभेची सुरुवात करताना त्यांचा रांगडेपणा हा त्यांनी शेवटपर्यंत जपलेला होता.
माझा मुद्दा असा आहे की त्यांनी जी लोक चळवळ उभा केली आणि दुसरा मुद्दा की त्यांनी जो भारताचा ध्वज पहिल्यांदा कुठेतरी फडकवला रेखी करून, तो पण किस्सा सांगा.
केली तासगावच्या कचेरीवरती हा, आता तुम्ही योग्य मुद्दा विचारताय सर की त्यांनी जी लोक चळवळ उभा केली किंवा त्यांना जी लोक मिळत गेली ती त्यावेळी क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी असतील, क्रांतिकारी जीडी बापू लाड असतील, कॅप्टन रामचंद्र भाऊ लाड असतील, अनेक अनेक लोक त्यावेळेला त्यांना मिळत गेली. आणि अशी लोक मिळत जाऊन त्यांनी त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून त्यांना हे सगळे पुरोगामी विचार, बहुजनांचे विचार सगळे त्यांना पटवून सांगितले, फुले शाहू आंबेडकर त्यांना पटवून सांगितले. आणि आता आपल्याला गरज आहे ती स्वातंत्र्याची गरज आहे, आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवलं पाहिजे, असं करून त्यांनी ही सगळी सेना, एकंदरीत आपण त्याला सेना म्हणू, कारण नंतरच्या काळामध्ये त्यांनी तुफान सेना उभा केलेलीच होती.
तुफान सेना,
तुफान सेना. त्या तुफान सेनेमध्ये 5000 सैनिक तयार केलेले होते आणि ती तुफान सेना सगळी घडली ती कुंडल या गावी घडली. क्रांतिसिंहांची जन्मभूमी, त्यांचं गाव येडेमच्छिंद्र जरी असेल, भये असेल, तरी त्यांची कर्मभूमी ही कुंडल म्हणून ओळखली जाते, कारण 100च्या वरती कुंडलमध्ये स्वतंत्र सैनिक होते.
बरं, आता दुसरा मुद्दा आहे, तुम्ही मगाशी उल्लेख केला तो त्यांनी कचेरीवरती झेंडा फडकवला, भारताचा तिरंगा ध्वज फडकवला, तो किस्सा सांगा पहिला, ती कशी त्यांनी रेखी केली होती?
तासगावच्या कचेरीवरती ज्यावेळेस ब्रिटिश इंग्लंडचा जो झेंडा होता इंग्रज सरकारचा, तो त्यांना खाली उतरवायचा होता, त्या ठिकाणी भारताचा झेंडा त्यांना वरती फडकवायचा होता. त्यावेळेला त्यांनी सलग 3 ते 4 दिवस तिथं झाडू मारण्याचं काम त्यांनी केलेलं होतं की कुठला इंग्रज अधिकारी कधी येतो, त्याला पूर्ण नियोजित होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा गनिमी कावा केला तोच अवलंब, तेच विचार घेऊन क्रांतिसिंहांनी सुद्धा गनिमी काव्यानं अगदी कोण किती वाजता येतो, कुठला इंग्रज अधिकारी, किती इंग्रज अधिकारी असतात त्यावेळी, आणि त्यावेळची संधी साधून क्रांतिसिंहांनी तो ब्रिटिश पार्लमेंटचा जो झेंडा होता त्यांचा तो खाली घेतला आणि भारताचा तिरंगा त्या ठिकाणी फडकवला गेला.
मग त्याच्यानंतर त्यांना काय अटक, कारवाई काय झालं की नाही? कारण
त्यांच्यावरती त्यांना अटक झाली. इथे एक तुम्हाला फोटो तुम्हाला क्रांतिसिंहांच्या स्मारकामध्ये दिसायला मिळेल, तुम्हाला बघायला मिळेल.
दिसेल स्क्रीनवर,
त्यावेळेला त्यांनी जो कचेरीवरती मोर्चा परत काढलेला होता तो फोटो सुद्धा आपल्याला इथे उपलब्ध झाला आहे. तो फोटो आपण तिथे लावलेला आहे. अनेक वेळेला त्यांना अटक करण्यात आलेली होती. अशीच एकदा त्यांना सांगलीच्या जेलमध्ये त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना परत पुण्याला रवानगी करण्यासाठी रेल्वेतून त्यांना पुण्याला नेण्यात येत होतं. हातामध्ये त्यांच्या बेड्या होत्या. आज जरी तुम्ही सांगलीवरून पुण्याला जर रेल्वेने गेलात तर कृष्णा नदीवरचा प्रचंड मोठ्या उंचीचा पूल होता. क्रांतिसिंहांनी त्या पुलाची संधी साधून त्या चालत्या रेल्वे गाडीतून हातामध्ये बेड्या असताना तिथून त्यांनी खाली नदीमध्ये उडी मारून ते पोहत बाहेर आलेले होते नदीमध्ये.
ते तिथून सुटका झाली त्यांची, ती
त्यांची तिथून सुटका झाली, ते जेलमधून तिथून फरार झालेले होते. क्रांतिसिंहांना इतका मोठा संघर्ष करून त्यांनी हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांना वसंतदादा पाटील असतील, वसंतदादा पाटलांचं सुद्धा मोठं सहकार्य त्यांना त्यावेळेला लाभलेलं होतं. यशवंतराव चव्हाण असतील, अशा अनेक लोकांचं त्यांना त्यावेळेला ह्या भागातल्या सहकार्य लाभलेलं होतं.
पुढे जाऊन ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सक्रिय राजकारणात आले, ते पुढे जाऊन खासदार झाले.
बीडमधून ते खासदार झाले माझ्या माहितीनुसार, बरोबर ना?
अगदी बरोबर.
तर ते जरा एकदा तुम्ही एक्सप्लेन करा ना.
क्रांतिसिंह नाना पाटील हे बीडमधून खासदार झाले. खरं तर एक मुद्दा मला सांगायचा राहून गेला की क्रांतिसिंह नाना पाटलांना आपण जे नाना पाटील म्हणतो, खरं तर ते हे त्यांचं मूळ नाव आहे. नाना पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांना लोक प्रेमानं अण्णा म्हणत होते.
बर बर
आज देखील आपण त्यांना नाना पाटील म्हणतो हे चुकीचं आहे असं मला वाटतं की त्यांना आपण अण्णाच म्हणावं.
बरोबर.
आणि मग त्यांचं इतकं प्रेम होतं की बीडमधल्या लोकांनी त्यांना इतकं उचलून धरलेलं होतं की त्यावेळची कर्जमाफी ही दोन शब्दात त्यांनी केलेली होती.
बर बर
तुम्ही फक्त फिटलं म्हणा आणि मिटलं म्हणा, तुम्ही फिटलं म्हणा, मी मिटलं म्हणतो, तरच मी उठणार.
तरच मी उठणार. <laughs> बीडला ते खासदार होते.
आणि ह्या दोन शब्दावरती त्यावेळी कर्जमाफी झालेली होती. दिले खासदार असे होते की त्यांनी मराठीतून खासदारकीची शपथ घेतलेली होती आणि खासदार असे होते की त्यांनी कर्जमाफी केलेली होती.
क्या बात आहे. त्यावेळचे त्यांचे काही पत्र उपलब्ध आहेत तुमच्याकडे?
आहेत माझ्याकडे त्यावेळची त्यांची पत्र, 69 सालची जी पत्र सर आहेत हे तुम्हाला इथं दिसतील.
मला जर
आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक आत्ता ते आहेत, भाई शहाजी पाटील म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ज्या नावाने, त्यांच्या नावाने ही पत्र आलेली होती.
हा, त्यांच्या नावाने पत्र आहे.
त्यांच्या भाऊबंदकीमध्ये गावामध्ये त्यांचा सगळ्यात जास्त पत्रामध्ये तुम्हाला दिसून येईल सर की कशामध्ये त्यांचा कल आहे.
हा
तर ते विचारायचे की कोण तालमीत जातंय का, कारण व्यायामावरती त्यांचा जास्त भर होता.
हा
आणि घरात दूध दुभतं आहे का, एखाद्या पत्रामध्ये उल्लेख सुद्धा तुम्हाला दिसेल की तुमच्या घरी जनावर आता किती आहेत.
हा
हे विचारण्यापाठीमागं त्यांची मोठी एक संकल्पना होती की जर जनावर जास्त असतील तर यांच्या घरी दूध दुभतं सुद्धा जास्त असेल.
हा हा हा
आमच्या गावचे आता त्यांचं ते आता स्वर्गवासी झाले, भाई हबजेखान मुल्ला म्हणून होते, ते मुंबईला असायचे वांद्र्याला.
हम्म हम्म बर.
तर त्यावेळेला सुद्धा त्यांच्या कुटुंबाकडे त्यांचं जाणं येणं असायचं. तसे फोटो सुद्धा आपल्याला उपलब्ध झालाय, तो फोटो आपण इथं लावलाय.
लाव.
आणि भाऊबंदकीतील अनेक जणांचा ते उल्लेख करायचे, श्री पैलवान म्हणून उल्लेख करायचे.
हम्म हम्म
67 साली ज्यावेळेस ते खासदार होते त्यावेळी त्यांनी एक तालीम आमच्या गावामध्ये उभा केली. ती तालीम आज सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्या तालमीवरती जे आत्ताचे जे पत्र आहेत ते सुद्धा क्रांतिसिंह नाना पाटलांनी बसवलेले पत्र आहेत.
ते जेव्हा बीडमधून खासदार झाले तर कुठल्या पक्षाकडून होते बरं?
ते शेतकरी कामगार पक्षाकडून खासदार झालेले होते आणि ते 5 वर्षे तिथंच राहिलेले होते.
खासदार झाले होते.
ज्या मतदारसंघात खासदार झाले त्या मतदारसंघातच क्रांतिसिंह राहिले.
बीड मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले एक नेतृत्व बीड सारख्या जिल्ह्यामध्ये जातं, तिथं नेतृत्व करतं, ते लोक त्यांना स्वीकारतात आणि तिथून ते खासदार म्हणून जातात. ही एक मोठी गोष्ट आहे.
नक्कीच.
बरं, दुसरी एक महत्वाची गोष्ट, क्रांतिसिंह नाना पाटील हे चतुर आणि दूरदृष्टी असणारं एक नेतृत्व होतं.
नक्कीच.
म्हणजे काळाच्या पुढचा विचार करायचे ते नेहमी.
नक्कीच.
त्या सगळ्याबद्दल काय सांगताय?
क्रांती स्वतःचं लग्न हे 20 पैशात केलेलं होतं आणि क्रांतिसिंहांची भूमिका पहिल्यापासून ही राहिलेली होती की माझ्या घरातील, माझ्या गावातील, माझ्या समाजातील हा प्रत्येक घटक व्यवस्थितरित्या राहिला पाहिजे, तो कर्जबाजारी होऊ नये.
बर.
सावकारकीला त्यांनी लगाम घातलेला होता आणि म्हणूनच त्या काळी एखाद्याच्या घरी तंटा झाला तर तो तंटा गावातच मिटला पाहिजे.
हम्म
आत्ताचं जे महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती अभियान जे आहे, हे अभियान त्यावेळी क्रांतिसिंहांनी गावातले तंटे गावात मिटले पाहिजेत, सावकारकीतून माझ्या समाजाची सुटका झाली पाहिजे, ही भावना त्यांची मनोमनी राहिलेली होती.
हम्म मनोमनी राहिलेले. जरी आपण हे थोडक्यात जरी बोलत असलो तरी एक तलाठी युवक ते क्रांतिसिंह नाना पाटील इंग्रजांविरुद्ध लढा देणारा प्रतिसरकार हा जो शब्द प्रयोग पुढे प्रचलित झाला त्याबद्दल पण जरा सांगा.
ठीक आहे. प्रतिसरकार हा शब्द कसा प्रचलित झाला? त्यावेळेचं जे इंग्रज सरकार होतं त्या इंग्रज सरकारची जी यंत्रणा होती, मग त्यांच्या दळणवळणाच्या यंत्रणा असू देत, त्यांची पगाराची गाडी लुटण्याचा कार्यक्रम असू दे, म्हणजे त्यांची पगाराची जी ट्रेन जी जात होती ती ट्रेन इथं शेनोलीच्या इथं आमच्या गावापासून एक 5 किलोमीटर अंतरावर शेनोली स्टेशन म्हणून एक गाव आहे. त्या शेनोली तिथं गडखिंड म्हणून एक भाग आहे तिथं, त्या भागाच्या ठिकाणी ती रेल्वे 16 स्वतंत्र सैनिकांनी लुटली गेली. तो सगळा पैसा हा देशसेवेसाठी वापरण्यात आला. आणि मग त्यांची टेलिफोन यंत्रणा त्यांची त्यावेळेचे कट करण्यात येणार असू दे किंवा दळणवळणाच्या अनेक गोष्टी त्यांच्या असू दे, म्हणजे ती यंत्रणा जी होती एकंदरीत सगळी इंग्रजांची, ती हतबल करण्याचं काम हे प्रतिसरकार करत होतं. आणि म्हणून इंग्रजच्या सरकारच्या विरोधातलं लोकांना एक विश्वास निर्माण झाला की बाबा आत्ताच्या सरकारच्या विरोधातलं काम करणारं सरकार कोण असेल तर ते प्रतिसरकार आहे.
प्रति म्हणजे विरोधात काम
विरोधात काम करणारं सरकार. आता या शब्दाचा अपभ्रंश कसा झाला हे देखील मी तुम्हाला त्यावेळेला एखादा आरोपी असेल किंवा एखादा गुन्हेगार असेल, एखादा फितूर असेल, यांच्यामध्ये सुद्धा अनेक फितुरांची समाजामध्ये त्यावेळेस कमी नव्हते फितूर.
सांगा सांगा.
आणि मग यातल्या एखाद्या फितुराला जर शासन द्यायचं असेल तर आजही देखील आपण हा आरोग्याच्या बाबतीतला भाग आला. आज आपल्या पायाच्या नसा जर आपण सर बघितला तर खूप सेन्सिटिव्ह असतं.
बरोबर.
एखादा छोटा काटा लागला तर आपण लंगडी घालत चालतो. मग त्यावेळेला तशा फितुरांना नांगरटीच्या रानामध्ये नेऊन त्यांच्या पायावरती काठीनं मारलं जायचं, की ज्या पद्धतीने आज सुद्धा शेतकरी बैलाला आडवं पाडून त्याच्या पायामध्ये पत्र्या मारल्या जातात, त्या पद्धतीचा मार दिला जायचा. ऍक्च्युली त्यावेळेला पत्र्या मारल्या जात नव्हत्या तर मार दिला जात होता आणि तो मार त्याला उठता सुद्धा येत नव्हता. म्हणजे त्याचा जो सगळा विषय तो तिथंच थांबत होता, त्याला जाणीव व्हावी.
जाणीव व्हावी,
आणि कमीत कमी ह्या गोष्टी महिना 2 महिने या गोष्टीमध्ये जात होते तो व्यवस्थित परत एकदा पूर्वस्थितीत यायला. आणि त्याला ती आठवण राहायची की आपण फार मोठी चूक करून बसलोय, ह्या चुकीला हे शासन आहे. मग लोकांच्या मध्ये असं निर्माण झालं की हे कसलं सरकार आहे, तर हे पत्र्या मारणारं सरकार आहे, म्हणून पत्री सरकार. प्रतीचा अपभ्रंश होऊन ते पत्री झालं. खरं तर ते प्रति सरकार म्हणजे इंग्रज सरकारच्या विरोधातलं काम करणारं सरकार म्हणून ओळखलं जायचं आणि सातारा प्रति सरकार म्हणून याचा गलगलाट सगळीकडेच झाला.
सगळीकडेच झाला. बरोबर. मला एक दुसरी एक महत्वाची गोष्ट तुमच्या वाचनातही आलं असेल, तुमचा या सगळ्या संदर्भातला अभ्यास आहे, आदरणीय क्रांतिसिंह नाना पाटील यांचं एक दिनचर्या कशी असायची, म्हणजे ते त्यांचं खाणं पिणं, आहार, जेवण, लोकांना वेळ देणे कसं असायचं एकंदरीत?
मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितले की ते पूर्ण शाकाहारात राहिले होते.
बरोबर.
ते शाकाहारी होते.
एक मिनिट थांबवतो, ही नोंद करण्यासारखी गोष्ट आहे. आत्ता जे सगळे आपण खातो ना, शाकाहार जेवणाचं खूप महत्व आहे मित्रांनो. निसर्गानं जे आपल्याला दिलंय त्या पालेभाज्या खाण्यात खूप मोठं शरीरासाठी होणारा फायदा आहे आणि ती नोंद केलं पाहिजे सगळ्यांनी. इतकी महान लोक सुद्धा ही शाकाहारी होती, ही नोंद करण्यासारखी गोष्ट आहे. मुद्दा घ्या.
तर ते शाकाहारी होते. माझ्या वाचनात आणि माझ्या ऐकण्यात असं आलेलं आहे की प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव असं सांगतात की त्यांनी त्यांच्या समोर त्यांनी बघितलेलं आहे, क्रांतिसिंह एका वेळेला 1 लिटर पाणी पित नव्हते, तर ते एका वेळेला 1.5 ते 1.75 लिटर पाणी पित होते. त्यांची पाणी पिण्याची, त्याला आपण ग्रामीण भाषेत कासांडी म्हणतो, ती पितळी कासांडी असायची आणि त्या कासांडीनं ते पाणी प्यायचे. क्रांतिसिंहांचं जेवण असं काही नव्हतं की ते 4 किंवा 5 भाकरी खात होते. 1 किंवा सव्वा भाकरी त्यांची खूप खूप झाले तर असायची. भाजी भाकरी ही त्यांचं रोजचं जेवण असायचं.
तब्येत कशी एवढी धिप्पाड?
ते पूर्वीपासून मी तुम्हाला सांगितलं की त्यांना दूध दुभतं, म्हणजे आज सुद्धा आपण म्हणतो एखाद्या पैलवानाला किती लिटर तू दूध पेलास, क्रांतिसिंहांचा भर त्याच्यावरती जास्त असायचा.
दुधावर जास्त.
दुधावरती जास्त भर असायचा. पण कालांतराच्या ह्याच्यामध्ये ते बरेच दिवस भूमिगत राहिले, त्यावेळेला त्यांना त्यांची अवहेलना झाली. खरं तर जेवणाच्या बाबतीत त्यांची खूप मोठी अवहेलना झाली आणि त्यांच्या नंतरच्या काळामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर त्यांना साखर झाली. त्यामुळे त्यांचा एक पाय सुद्धा काढण्यात आलेला होता. मिशन हॉस्पिटलमध्ये त्यांचा एक पाय काढण्यात आलेला होता.
तेव्हा वय किती होतं त्यांचं साधारण?
त्यांचं वय साधारण त्यावेळेला मला वाटतं 70च्या आसपासच्या पुढेच होतं, 70च्या पुढेच होतं.
पण त्यावेळी स्वातंत्र्य मिळालं असेल.
स्वातंत्र्य मिळालेलं होतं. पण क्रांतिसिंहांचे जे पूर्वीपासून जवळ राहिलेले त्यांचे जे जवळचे जीवस कंठस्थ होते क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी त्यांच्यावरती उपचार करून त्यांना वाळव्यामध्ये एका तालमीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि लोक त्यांना तालमीत भेटायला यायची. मग त्यावेळेला क्रांतीवीर नागनाथ अण्णांना असा प्रश्न पडला होता की एवढं व्यक्तिमत्व आणि मग त्यांना भेटायला येणाऱ्यांचा ओघही तितकाच होता. क्रांतिसिंहांना बघायला येणारा, भेटा येणारा, क्रांतिसिंह आम्हाला बघायला मिळावे असं अनेक जणांना वाटायचं. याच्याही पुढे जाऊन मी तुम्हाला असं सांगेन की पंडित जवाहरलाल नेहरूंना सुद्धा क्रांतिसिंहांना भेटायचं होतं आणि ते भेटता येत नव्हतं.
का?
सातारा प्रति सरकारचं नेतृत्व करणारे खासदार क्रांतिसिंह नाना पाटील एवढं मोठं वेहन व्यक्तिमत्व, त्यांना मला भेटायचं आहे. मग त्यांची भेट एक खूप मोठा किस्सा सर तुम्हाला या बाबतीत सांगता येईल की मुंबईमध्ये ज्यावेळेस क्रांतिसिंह नाना पाटील जायचे, मुंबईच्या जी सगळी रस्ते होते ते सगळे रस्ते अण्णाभाऊ साठेंना पाठ होते आणि अण्णाभाऊ साठे हे आमच्या तालुक्यातले, वाटेगावचे, आणि त्यामुळं अण्णाभाऊ साठे आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांचा खूप चांगला मैत्रीपूर्व संबंध होता.
मैत्री.
आणि जे काय मुंबईमध्ये एकदा क्रांतिसिंह मुंबईमध्ये गेले की सगळा जो बोजा असायचा, जबाबदारी असायची ती अण्णाभाऊ साठेंच्या वरती असायची. अण्णाभाऊ साठे त्यांना प्रत्येक म्हणजे भूमिकेत राहिले त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंचा मोठा वाटा त्यामध्ये म्हणावा लागेल. आणि मग ही भेट एका चित्रपटगृहाच्या तळाशी अण्णाभाऊ साठेंनी फक्त 2 मिनिटासाठी पंडित जवाहरलाल नेहरू आणि क्रांतिसिंहांची भेट घडवून आणली.
कितीच्या साधारण आसपास?
नाही, मला ते एवढं तुम्हाला डिटेल्समध्ये ते साल सांगता येणार नाही सर.
हा हा
हे बाबुराव गुरव असं म्हणतात की मग नागनाथ अण्णांना प्रश्न पडला की एवढा येणारांचा ओघ, मग आज देखील वाळव्यामध्ये ही प्रथा आहे की तुम्ही वाळव्यातल्या कुठल्याही घरात गेला तर तुम्हाला चहाऐवजी दूधच दिले जातं. त्यावेळेला वाळव्यातल्या प्रत्येक घरातून रोज अर्धा ते 1 लिटर दूध त्या तालमीत यायचं, ते दूध तिथं तापवलं जायचं आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला दूध दिलं जायचं.
क्या बात आहे.
आज ही परंपरा त्यांनी ती जपलेली आहे नायकवडी परिवारानं. हा त्यांचा खूप मोठेपणा आहे. आणि मग त्यांचं ज्यावेळेस हे झालं म्हणजे शेवटचे वेळ त्यांची त्यावेळेला आली, ज्यावेळेस क्रांतिसिंहांचं अनंतात विलीन झाले क्रांतिसिंह, त्यावेळेला सुद्धा नागनाथ अण्णांनी खूप मोठा हट्टास केला आणि सांगितलं की मी इथंच त्यांना इथं चिता देणार आणि जर इथून कुठं घेऊन गेला तर मी त्या चितेत उडी घेणार. त्यामुळे त्यांनी त्यांचं पार्थिव कुठेही येऊन दिलं नाही. सांगलीतून ज्यावेळेस त्यांना हॉस्पिटलमधून वाळव्यात आणलं गेलं त्यावेळेला दुतर्फा सांगलीपासून वाळव्यापर्यंत दुतर्फा लोकांची गर्दी होती.
म्हणजे व्यक्तिमत्व.
वाळव्यामध्ये खूप मोठी गर्दी जमलेली होती आणि त्या गर्दीच्या ठिकाणी मोठ्या प्रांगणामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचं पार्थिव ठेवण्यात आलं दर्शनासाठी. सगळ्यांचं दर्शन झाल्यानंतर त्याच ठिकाणी नागनाथ अण्णा नायकवडी यांनी त्यांना चितेला अग्नी दिली आणि त्याच ठिकाणी त्यांचा भव्य असा मोठा पुतळा उभा करण्यात आला.
अग्नी दिली. तिथे आज आहे. आता क्रांतिसिंह नाना पाटलांची आत्ता जी पिढी आहे ती कितवी पिढी आहे?
आता त्यांचे पुतणे जे आहेत श्री बाबुराव ज्ञानू पाटील दादा, आम्ही त्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. आमचे ते सल्लागार मार्गदर्शक आहेत, खूप चांगलं काम करतात. दादांना 3 चिरंजीव आहेत.
बर बर
त्यातला एक चिरंजीव मंडलाधिकारी म्हणून काम बघतात, दुसरे शेतीमध्ये काम करतात. त्यांना एक कन्या होती हौसाताई पाटील म्हणून, क्रांतीवीरांगना हौसाताई पाटील म्हणून आहेत. त्यांच्या नावानं आम्ही पुरस्कार या गावामध्ये येळी मच्छिंद्र गावामध्ये त्यांच्या नावानं आदर्श माता पुरस्कार देतोय. प्लस त्यांच्या घरातली जी त्यांचे पुतणे असतील, त्यांचे पुतण्यांची मुलं असतील, त्यांचे सगळेच एकंदरीत रक्ताचे वारसदार असतील, चांगल्या पद्धतीने काम करतात. आता तुम्ही आलाच आहात तर तुम्हाला एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो.
जरूर.
क्रांतिसिंह नाना पाटलांच्या वरती चित्रपटाचं मोठं काम पूर्ण झालेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये तो चित्रपट आपल्याला बघायला मिळतोय. येत्या 3 तारखेला 125वी क्रांतिसिंह नाना पाटलांची जयंती आहे. त्या दिवशी त्याचं पोस्टरचं प्रकाशन सुद्धा सातारमध्ये अनावरण केलं जातंय.
अनावरण.
ही आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप मोठी आनंददायीची बाब आहे. कारण एकदा का हा चित्रपट आला, एकदा पडद्यावरती हे सगळं दिसलं की क्रांतिसिंह घराघरात मनामनामध्ये येणाऱ्या नवीन पिढीला कळतील.
100
जेवढं पुस्तकातून कळाले तेवढं पडद्यातून चित्रपटाच्या माध्यमातून कळतील असं आम्हा सगळ्यांनाच वाटतं.
जसं बापू बिरू वाटेगावकरांचा चित्रपट आल्यामुळे आणि ते घराघरात पोहोचले.
चित्रपट झाला.
अर्थात काय होतं, ही चळवळीत किंवा लोकहितासाठी काम करणाऱ्या माणसांना संघर्ष खूप करावा लागतो, कौटुंबिक स्तरावर सुद्धा, मानसिक स्तरावर सुद्धा आणि आपल्या सहकारी जे सवंगडी असतात त्यांना सुद्धा. तसाच बापू बिरू वाटेगावकरांना पण संघर्ष करावा लागला. मुद्दा निघाला म्हणून आता मुख्य मुद्द्याकडे पुन्हा येऊ. क्रांतिसिंह नाना पाटील जेव्हा ते तलाठी होते तेव्हा साधारण वय काय होतं?
साधारण वय त्यांचं 25च्या दरम्यान असणार, 25 ते 30. 1900 त्यांची जन्मतारीख, 1920 साली त्यांचा विवाह झाला.
विवाह झाला.
हा.
ओके. म्हणजे 25व्या वर्षी एका सरकारी नोकरीला लाथ मारून हा शासनाच्या विरोधात उभा राहणारा युवक.
हा युवक.
आणि तेव्हा जे खासदार झाले तेव्हा त्यांचं वय काय होतं?
50च्या आसपास असणार आहे.
50च्या आसपास खासदारकीच वय होता.
हा हा.
तुम्ही या गावचे म्हणजे नागरिक आहात, खरं तर तुमचं ते भाग्य म्हणावं लागेल की म्हणजे कुणालाही मित्रांनो हे काय असं कौतुक करावं म्हणून असं नाही, पण कुठल्याही महापुरुषाच्या गावात जन्माला येणं किंवा त्या वंशज म्हणून जन्माला येणं ही खूप अभिमानाची, खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
निश्चित.
हे मी जे बोलतोय हे त्याच व्यक्तीला कळू शकतं की ज्यांनी इतिहास वाचलेला आहे. रील्सवरचा अर्धनग्न नाचताना धांगडधिंगा बघून मित्रांनो या भारतभूमीसाठी रक्त गाळलेल्या आणि विचारानं संयमानं नेतृत्व करणारी लोक कळणार नाही आहेत. ही जर कळायची असेल तुम्हाला अशा व्यक्तिमत्वांची माहिती घेण्यासाठी असे पॉडकास्ट पाहणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हा विषयावर येतोय. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या आयुष्यातली जी सगळ्यात एखादी मोठी घटना की त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली असं काही सांगता येते?
आता कलाटणी मिळाली असे आपण म्हणू शकत नाही, कारण पूर्वीपासूनच त्यांनी संघर्षमय जीवन व्यतीत केलेलं होतं आणि त्यांनी देशसेवेसाठीच आपण स्वतःला अर्पण करून घेतलेलं होतं.
हम्म.
त्यांनी त्यांच्या स्वतःचं सुख कधी त्यांनी बघितलेलंच नव्हतं.
हम्म.
म्हणजे मी सुखी व्हावं, मग आत्ताच्या ह्याच्यात तुम्हाला सांगायला गेलं तर माझीच बायका पोरं, माझीच बायको, माझीच मोठी मोठी बंगला, माझीच गाडी, अशी जी संकल्पना आहे याचा लोभ त्यांनी कधीच केलेला नव्हता.
हा.
जे काय आहे ते सगळं समाजाचं आहे, माझ्या माणसांचं आहे, या देशातील प्रत्येक घटकाचं आहे, याकडे त्यांचा कल मोठा राहिलेला होता.
कधीच का? हा. हा.
क्रांतिसिंहांच्या बाबतीत त्यांना मिळवायचं म्हणलं असतं तर त्यांनी खूप काही मिळवता आलं असतं, पण त्यांनी ते मिळवलं नाही. त्यांनी जे अखंड राहिले ते देशसेवेतच त्यांनी त्यांना स्वतःला त्यांनी हे करून घेतलं.
बरोबर.
पण त्यांची आजी ज्या वेळेला एक्सपायर झालेल्या होत्या, कारण त्यांचा सांभाळ त्यांच्या आजीने केलेला होता क्रांतिसिंहांचा, आणि त्या ज्यावेळेस एक्सपायर झालेल्या होत्या त्यावेळेला इंग्रजांना सुद्धा माहिती होते की निश्चितपणानं क्रांतिसिंह त्यांच्या आजीला इथं अंत पार्थिवाचं दर्शन घ्यायला येणारच.
आदरणीय क्रांतिसिंह नाना पाटला. बर. हम्म. आणि ते विधीला येईल. बर.
आणि त्यावेळेला पूर्ण गावाला वेढा दिलेला होता इंग्रज सरकारने.
आले होते तेव्हा ते?
अशा वेढ्यातनं सुद्धा क्रांतिसिंह नाना पाटील आलेले होते. वाड्यामध्ये त्यांनी त्यांचा जो जुना वाडा आहे त्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता आणि प्रवेश करून त्यांनी ते दर्शन वगैरे सगळे घेतलेलं होतं.
हा.
त्यावेळेचा अधिकारी सगळे बाहेर उभा होते इंग्रजांचे, आणि मग बाहेर पडत असताना फार मोठी अडचण निर्माण झालेली होती की आता आपण बाहेर कसं पडणार.
बर. बर.
तर त्यावेळेला स्वतः ते जी तिरडी बांधली जाते त्याच्यावरती ते स्वतः झोपलेले होते आणि आजीचं जे पार्थिव होतं ते शेणीचं जे गाठोड होतं त्याच्यामध्ये ते आजीचं पार्थिव ठेवलेलं होतं. आणि स्मशानात गेल्यानंतर ते खाली उतरले, बंदुकीच्या फेऱ्या झाडल्या आणि इंग्रज सरकारला सांगितले की मी येऊन पार्थिवाचं दर्शन घेऊन पळून गेलो. इतकं मोठं धाडस, म्हणजे जीवावरती उदार होऊन जे आपण ज्याला म्हणतो अशा अनेक प्रकारचे त्यांच्या बाबतीत किस्से घडलेले होते.
हा कसला प्रसंग? म्हणजे जिंकलो तर राजा आणि हारलो तर माझी काही किंमत नाही.
हा हा असं
ही जी दोन्ही तुलना करून लढायचं बाबा, जे होईल ते होईल.
लढायचं लढायचं नक्कीच
ही म्हणजे अंगावर शहारे येतात असले प्रसंग ऐकून.
नक्कीच नक्कीच.
अजून असा एखादा प्रसंग बाबा त्यांच्या आयुष्यातला, हा जसा आजीच्या बाबतीत झाला, त्याच्यानंतर त्यांनी कचेरीवरचा तो त्यांचा इंग्रजांचा ध्वज खाली घेऊन भारतीय ध्वज फडकवला. खूप धावपळीत झाली ही मुलाखत म्हणा किंवा माहिती घेणं. एकतर इतकं शेड्यूल बिझी बिझी बिझी. नुकतंच पावसाळी अधिवेशन झालंय, आता संसद लोकसभेचं आणि राज्यसभेचं अधिवेशन सुरू आहे. सगळ्या वेळात वेळ काढून आता त्यांची जयंती आहे ना, तर त्यानिमित्तानं म्हणलं की हे लोकांना सगळं पाहता आलं पाहिजे. आमचा प्रयत्न हाच आहे की कुठल्याही महापुरुषाला जातीच्या चौकटीत न ठेवता, माणूस म्हणून कुठल्याही पूर्वाग्रह डोक्यात न ठेवता, पारदर्शकपणे कुठल्याही विचारांचा प्रभाव न ठेवता त्यांना अभ्यास करून घ्या. युवकांनी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वयाच्या 25 वर्षापर्यंत कुठल्याही चौकटी, कुठल्याही ते झापड न लावता अभ्यास करून घेणं, त्याच्यातून आकलन करणं आणि मग स्वतःचं मत तयार करणं, इतरांचं सांगून ऐकण्यापेक्षा. ही भूमिका युवक म्हणून आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे. हे स्वातंत्र्य जे मिळाले ते मित्रांनो एका व्यक्तीमुळे नाही आहे, अशा असंख्य माणसांच्या योगदानामुळे आपल्याला मिळाले. त्याची किंमत आपल्याला करता आली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, तरुणांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, जीवाचं काही बरं वाईट करून घेत असताना या क्रांतिकारकांना आठवा, या स्वातंत्र्य सैनिकांना आठवा, या रणरागिणींना आठवा, या महापुरुषांना आठवा. कुठं अभ्यासात मन खचत असेल तर त्यावेळी यांना आठवा, कोण तुम्हाला त्रास देत असेल तर त्यावेळी यांना आठवा. इतक्या मोठ्या संघर्ष यातना भोगल्या, हातात बेडी सकट नदीत उडी मारायची इंग्रज अधिकारी आपल्या सोबत असताना, हा संघर्ष आठवा आणि स्वतःचं भविष्य उज्ज्वल करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.